सोशल मीडियावरती अनेक प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ असे असतात जे पाहिल्यावर आपल्याला सुद्धा आश्चर्य वाटतं, तर काही काही असे व्हिडिओ असतात जे मस्ती करण्याच्या नादामध्ये आपल्या जीवाचा शेवट करून घेतात किंवा आपलं आयुष्य धोक्यात टाकत असतात. असाच हा व्हिडिओ आहे ज्याची संपूर्ण हकीकत जाणून घेण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटते नदीमधून रेती काढण्याचं काम चालू आहे आणि हे काम चालू असताना तिघं मित्र असतात, त्यातील दोन मित्र जवळ असतात. एक मित्र असतो तो व्हिडिओ रेकॉर्डिंग करत असतो, परंतु एक तरुण असतो तो जिथं रेती बाहेर पडत असते त्या रेतीच्या जो वॉल असतो, जो पाईप असतो त्या पाईपवर जाऊन थांबत असतो आणि तिथं पाहत असतो. परंतु त्याच्या मागे असणारा त्याचा मित्र मस्करी करण्याचा त्याच्या मनात येतं आणि त्या मस्ती मस्तीत मस्ती करण्याच्या नादात अचानकपणे पुढे असणाऱ्या मित्राला धक्का मारतो आणि धक्का मारल्यानंतर त्याचा क्षणाचा पण विलंब न लागता तो तरुण त्या पाईपमधून येणाऱ्या रेतीच्या त्या पाईपवरच पडतो आणि कोसळल्याने तो एवढ्या जोराने एवढ्या स्पीडने पुढे उडतो हे आपण हे व्हिडिओ पाहिल्यावर आपल्याला कळेल. खरोखरच मस्ती करणं किती जीवावर बेतू शकतं. नशीब त्याचं एवढं चांगलं होतं की त्याचा मृत्यू झाला नाही, एवढं नशीब त्याचं चांगलं होतं आणि तो वाचला. परंतु अशी मस्करी करणं किती जीवावर बेतू शकतं, किती आपल्याला घातक करू शकतं, किती आपलं आयुष्य धोक्यात टाकू शकतं किंवा आपल्यामुळे दुसऱ्याला किती त्रास होऊ शकतो हे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचं तात्पर्य होतं. मित्रांनो, अशा प्रकारची मस्करी कोणत्या ठिकाणी करायची आणि कोणत्या ठिकाणी नाही करायची हे आपल्याला कळणं गरजेचं आहे, तरच आपण एकमेकांना वाचवू शकतो किंवा एकमेकाच्या लाईफला धोका होण्यापासून वाचू शकतो. म्हणूनच नेहमी मस्ती करताना विचारपूर्वक करा, कोणत्या ठिकाणी मस्ती करायची, मस्ती करण्याची मर्यादा असते हे भान ठेवून मस्करी करा. या व्हिडिओवर तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा. जय महाराष्ट्र.